ज्या ज्ञानेश्वरी ताई आहेत त्या भगिनीला न्यायासाठी परत परत आंदोलन करावं लागतंय आणि आज तर त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय.
Dnyaneshwari Munde.
बघा, तिसरा डोळा नका उघडू, पण एकदा कमीत कमी दोन डोळे उघडून तरी आमच्या Beed जिल्ह्याकडे बघा. Beed जिल्ह्याच्या बाबतीत ही खूप खेदाची बाब आहे की आदरणीय आमच्या ज्या ज्ञानेश्वरी ताई आहेत त्या भगिनीला न्यायासाठी परत परत आंदोलन करावं लागतंय आणि आज तर त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. परमेश्वराला मी एक प्रार्थना करणार आहे की त्यांचा सुधारणा हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, हे मी परमेश्वराला पहिल्यांदा विनंती प्रार्थना करणार आहे. आणि त्यांचं आंदोलन त्यांनी एकदा जिल्हाधिकारी महोदयाकडे आंदोलन केलं, एकदा पोलीस अधीक्षकाकडे आंदोलन केलं. पोलीस अधीक्षकांना सांगितलं की ते DYSP आहेत किंवा जे पोलीस यंत्रणा तपासात आहे ते बदला, त्यांनी तसं आश्वासन दिलं. पण त्याच्यानंतर पुढे काय झालं, ते 1 महिन्यात तुम्हाला हे करतो, 2 महिने झाले, आज ते 4 महिने झाले तरी त्या आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही. त्याच्यासाठी ती भगिनी पूर्ण धाव फोडून वरडते आणि त्या भगिनीला आज आम्हाला टोकाचं पाऊल उचलावं लागलं. ही आमच्यासाठी शरमेची बाब आहे, Beed जिल्ह्यासाठी बंद शरमेची बाब आहे. आणि Beed जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी त्याच्यामध्ये चांगलं काम केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृह खात्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असल्यामुळं त्यांनी Beed मधील चांगलं लक्ष दिलं पाहिजे. एवढंच नाही तर बीडचं पालकत्व नंबर 2 चे जे पद आहे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे आहे. या दोन प्रमुखाकडे जर ही प्रमुख जिम्मेदारी असेल तर त्यांनी दोघांनी जर लक्ष घातलं तर Beed जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर यायला काही वेळ लागणार नाही. काय येत नाही कळत नाहीये, कारण Beed जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचं राज्य जर आणायचं असेल तर अधिकारी नुसते आश्वासन देऊन चालणार नाही. माननीय पोलीस अधीक्षक महोदयांनी मी चांगलं काम करतोय, तुम्ही एकटे चांगले करू नाही, तुमची खालची टीम आहे ती सुद्धा तुम्हाला आणखी सपोर्ट करत नाही. या गोष्टीचा सुद्धा माननीय अध्यक्ष महोदयांना कुठेही म्हणजे कळाना गेले की खालची यंत्रणा आणखी त्यांना बाजूला सारून काहीतरी वेगळं करते. त्या तपासामध्ये त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाल्यासाठी प्रयत्न आदरणीय अध्यक्ष महोदयांनी केला पाहिजे. आणि मी सुद्धा Beed जिल्ह्याचा खासदार म्हणून त्यांच्या पाठीशी आहे आणि पूर्ण ताकदीने या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय पोलीस अधीक्षक असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे सुद्धा न्यायासाठी जाणार. ज्या लोकांनी बीडच्या लोकसभेच्या निवडणूक सुद्धा अंधाधुंदी केली, पूर्ण राजकारण केलं, बोगस मतदान करायला सपोर्ट केला, असे लोक त्याच जागेवर, विधानसभेला तेच केलं, असेच लोक आणखी त्याच जागेवर. या लोकांच्या बदल्या होणं एवढं तरी अपेक्षा आहे. त्यांच्यावर कारवाई नका हो, बदले त्यांचे पुरावे जे की शर्ट काढून बनियन होत, जशी बनियन गँग आपल्याला काय दिसते बघा आता आणखी बरेच काय ते चड्डी बनियन गँग पुण्यात होती, आता आणखी टीव्हीवर दिसली काल परवा कुठे, अशी तिथं आमच्याकडं म्हणजे वरती उतरून फक्त बनेन घालून बसणारा PI ज्या पोलीस स्टेशनला बसतो त्याला सुद्धा तिथंच ठेवतात. म्हणजे काय कारण आहे यार एवढे काय म्हणजे मग कायदा सुव्यवस्था फक्त इकडे बोलून उपयोग नाहीये, सभागृहात सांगून उपयोग नाहीये. तुम्हाला फुल अब्सोल्युटली मेजॉरिटी आहे याचा अर्थ असा नाही की कायद्याचं राज्य तुम्ही बुडवाल. मला वाटतंय माननीय मुख्यमंत्री महोदय, तुम्ही Beed जिल्ह्यापुरता आमच्या कमीत कमी कायदा कसा एवढी आमची विनंती आहे. मी आता CM साहेबांना सुद्धा भेटायचा वेळ मागितलेला आहे, जर मला मिळालाच आता, त्याच्यामुळे मी आलोय सभागृहात, तर माझं नशीब जर भेट झाली तर मी त्यांच्या कानावरती टाकणार आहे की साहेब जरा आमच्याकडे थोडंसं बघा, तिसरा डोळा नका उघडू, पण एकदा कमीत कमी दोन डोळे उघडून तरी आमच्या Beed जिल्ह्याकडे बघा. म्हणजे आमच्या मायबाप जनतेला तुम्ही आमचे आणि पालकत्व सुद्धा आमच्या आदरणीय दादांकडे. दादा म्हणलं की कसं काय असायचं, दादा कसं होईल असं मला कळणार. दादा पालकमंत्री असताना सुद्धा तिथले अधिकारी बदलत नाही. तर काय ते त्याला अध्यक्ष, पोलीस अधीक्षक महोदय सांगतात की त्यांचा कालावधी पूर्ण झाला नाही. अरे पण त्यांच्या एवढ्या तक्रारी आहेत, सर्वसाधारण जनता म्हणते लोकांना मारलं जाते, वय ज्येष्ठ जे नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिकांना धमकावलं जाते, अरे करा बोललं जाते, त्याचे व्हिडिओ त्याचे रेकॉर्डिंग आहे, तरी सुद्धा ते बदललं जात नाही. आपल्याकडं कायदा सुव्यवस्थेबरोबर पुन्हा तर संस्कार आहेत, या संस्कारामध्ये सुसंस्कृत आपला महाराष्ट्र आहे. या सुसंस्कृत जे महाराष्ट्रामध्ये पोलीस अधीक्षक असो, त्यांचे अधिकारी असो, त्यांचे कर्मचारी असो, कोणी शासकीय असो, किंवा आपण वरिष्ठांचा मान ठेवणं ही आपली संस्कृती आहे. पण आपल्या वडिलांच्या वयाच्या असणाऱ्या गोरगरीब जनतेला सुद्धा आरकार केलं जातं पोलीस स्टेशनमध्ये, ही सुद्धा खूप लाजिरवाणी घटना आहे. जोपर्यंत हे अधिकारी बदलणार नाही तोपर्यंत तपासाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. जर या प्रकरणाचा तपास करायचा असेल तर ज्या ज्या जिथं जिथं तक्रार आहे ते ते सर्व अधिकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बदलले पाहिजेत, तरच आमच्या Beed जिल्ह्यातल्या जनतेला शांतता मिळेल आणि कायदा व सुव्यवस्थेचं राज्य.